किती पेपर आहेत?
तीन पेपर झाले, अजून सातच.
सात पेपर आहेत, सात पेपर. तीन पेपरात ताप इलो त्याका. ताप इलो हा, बरा नाही हा.
कोणा?
हेका.
ते होय रे.
भियालो.
भियालो?
पेपराक.
भिता न्ही. मग का उपयोग? ह्यो आता भिया.
मी भियाय ना.
भियालो.
पेपर माका भियायचे. माझ्याकडे येऊकच बघायचे नाही पेपर.
ते बापरे, हे बरे होते.
मास्तर.
मास्तर.
मग.
भिया नको म्हणून सांगायचे. मास्तर.
आहे, एका ताप इलो, ताप. डॉक्टरकडे सकाळी जाऊन इलो. पेपर बघूनच भियालो. अजून सात पेपर बाकी आहेत. काय सांगतलं एका सांग.
का मग?
अवदिसा लागली.
ते काय उपयोग का? होय रे. भियायचा नाही.
अरे, पेपर कसो लिवायचो सांग त्याका.
कसलो आहे?
कसलो पेपर आता? इंग्लिश. इंग्लिशचो पेपर कसो लिवायचो?
चालू इंग्लिश.
राप, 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 राप लिवायचो, होय की नाही? काय गे? कसो लिवायचो?
कसो?
कसो?
राप, राप, राप कर.
हा.
असं आधी पेपर कोणी लिवलेले आहे?
<laughs>
राप, राप कर. ती आता तरी लिवलेलंच काय?
मग कसो लिवायचो?
राप, राप.
मग लिवायचो कसो?
हा?
मग कसो लिवायचो?
तो आपलं हळूहळू असे का काढायचे अक्षरा?
अगे, मग तर ह्या होताला ना, टाइम संपतलो ना.
काय?
टाइम 3 तासाचोच असता टाइम.
3 तासाचा असलो का? तर आता हळूहळू लिवायचा असता.
अगे, राप, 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 राप कन लिवायचो.
राप, राप कर. असं कोणी लिवलेलं आहे पेपर?
मग अभ्यास झालो तुझो? कसलो पेपर हा पुढचो?
संस्कृत.
संस्कृतचो पेपर हा, संस्कृत.
हा?
संस्कृत. कसलो आहे पेपर हा?
कसो?
कसलो?
संस्कृत.
संतूस म्हणजे?
संस्कृत.
संतूस.
आयला आता म्यूट झालंय.
संस्कृत.
संस्कृत.
संक्रूस.
संस्कृत म्हण.
संक्रूस.
त.
संस्कृत.
संक्रूस.
मयुरी, इकडे ये. लवकर.
रांदपाच्या ह्याच्यात पडला. म्हणजे बारीक जाऊ नको.
अभ्यासाचा टेन्शन.
अभ्यासाचं टेन्शन आहे म्हणता.
पेपरचा तर टेन्शन हा. ये वांगडा घेऊ.
त्या मास्तराक सांगा.
काय?
ह्या पोराक चांगलं शिकवा, ती टेन्शन घेता म्हणून त्याका बोला नको म्हणून सांगते.
आणि बघून काढूक द्यावा हा.
बघून काढायचं नाही, बघून काढलंच तर ह्या होता.
काय?
ह्या होता.
काय?
बघून काढला ना तर त्याचा अक्षर परत चांगला येत नाही. ते मास्तर सांगतात ना, तुम्ही बघून काढता.
लोकाचा बघून काढला तो उत्तरा.
लोकांचा काढायचाच नाही, स्वतःचाच काढायचा आपला.
पाठ करता खय, अभ्यासच करणार नाही तो. अभ्यास करूक नको आहे.
करता तो.
खय करता?
अभ्यास करता.
नाही, बघूचो तेव्हा फिरत असता.
हो, फिरलो का आला ते ना फिरत, त्याचं दुसऱ्याचं नाव सांगता, ते फिरत नाही होतं. माझ्या 300 400 500 रुपये मी भरे तकडे.
एवढी फी आता सुद्धा नाही.
असा 500 रुपये.
किती आहे?
मग 300 400 500 रुपये ते सांगत घाटी, पण घाटी बरे त्याका सांभाळून घेत, ते घाटी बरे होते.
500 रुपये आता.
बाकीचं काय लक्षात ना, पैसे गेले लक्षात नाही.
पैसे फक्त लक्षात ठेवल्या तिनं. हा.
मग पैसे तर लक्षातच होय.
हे चललो.
तिकडे कोण आराडता, पाऊस आराडता.
तर मंडळींनो, ऐक इलो यो परत असं काय हो धिसपाटलं काय? धिसपाटलं काय?
अंगातला काय झाला त्याच्या?
काय झाला?
आला.
हा, मामाचा फोन. हा, तर <clears throat> मंडळींनो, काय माहिती आहे का, काल ना, काल परवा 2 दिवस, 2-3 दिवस आमच्याकडे ना सिद्धूचे मित्र इलेले आणि इकडे आम्ही मस्त फिरलो, कुणकेश्वरात गेलेलो. आणि काल मग वाटतं ना आजीवरती त्याचा काय प्रेम इला आणि त्यांना आपल्या आजीक
अच्छा, हा हा हा.
त्यांना आपल्या आजीक आमच्या आईकडे फोन करून दिला. तर काय सांगितलं रे आजी? आई आई काय बोलली त्याच्याबरोबर?
तिला विचार ना.
तिला नाही माहिती, तू तू सांग.
ती असं बोलली, ती समोरची आजी असं बोलली, कशी आहे? तर ही सांगते बरी आहे की वाईट आहे, तुम्हाला काय करायचंय, अशी बोलते. असं बोललेलं आहे ना तुम्ही काल?
मग बरोबर.
बरी आहे की वाईट आहे, तुम्हाला काय करायचंय?
आमका कधी बघूक येतात आणि बरी आहे का वाईट आहे का हगली अशी विचारतात, तुम्ही आमका बघूक येतात, आम्ही तुमका बघूक येतो. पण
कधी गेलं?
कधी गेले?
कधी गेलेलं?
कोण?
तुम्ही कधी गेले?
गेलो तर मग.
ओळखीची आहे तुझ्या ती?
कोण?
ती.
ओळखीची हा मग.
कोण?
ती म्हातारी.
चव्हाण.
कायम नको.
चव्हाण कोणतरी आहे, चव्हाण ना.
मग.
असा बोलायचा असता पण.
बरी आहे काय वाईट आहे, तुमका काय करूचा, असे बोलते.
बरोबर.
परत परत बोल, जोरात बोल.
बरी आहे काय वाईट आहे, तुमका काय करूचा, पण असं बोलला ना तुम्ही.
मग बोललोय तर मी सांगलंय ते म्हातारे आणि माका गाळी घाली.
तुका कधी गाळी घाली?
ती म्हातारी तकडे सून. यांच्यात तुझ्या कडे.
कायम सांगित राहता हा? कोणाचा कायम.
या कडे ये तू, तुझा बघतोय कसा काय का ते म्हातारीचा. माका सांगत माझ्या पोरांबरोबर ह्या करीत येतो माझ्या पोरांबरोबर. बंटी तुझो तर माझं बंटी तुझ्या पोरांबरोबर काय करू घेता?
पहिली व्हिडिओ केलेली बघ.
कोणते?
ती गौरीची आजी बरोबर.
हो.
तीच अजून आठवण आहे तिला.
अच्छा.
माझ्या पंडा पोरांबरोबर काय करता तुझं ह्यो? आणि तुया कित्या पोरांका माझ्या सांगतोस पोरांका माझ्या तगडे जाव नको म्हणून.
कोणा कायम सांगित राहता कायम. अगे आहे पण असा बोलायचा नसता.
होय.
खरोखर.
आमका त्यांनी बोलत असता असा तुझो पोर कसो पोर करता तो माझ्या पोरांबरोबर, माझ्या पोरांबरोबर पोर करता आणि तुझी पोरा येतात तेव्हा बा पोर करीत नाही माझे.
आणि तुका काजी आणून दिल्यानंतर?
कोणी?
तिने.
काजी खय त्यांच्याकडे?
असं.
काजी नाही, असत नाही तिकडे काजी खो.
अशी आमची आई हा, धड बोलणार नाही कोणा वांगडा ना, आमच्या बरोबर घरातल्यांबरोबर बोलणार नाही ना, बाहेरच्यांबरोबर बोलणार नाही. तुमच्याकडे अशी आजी हा तुमची? होय?
नाही.
हा?
नाही आजी.
काय लायता?
कटते.
मच्छर.
तुमच्याकडे हा असली म्हातारी?
नाही, ती नाही आमच्याकडे नाही, आणि तुमच्याकडेच होती.
अगे आहे अशी कोण नाही कोणत्या.
याकडे ये माझ्या, बघते मी तुला. कोणत्या दिवशी सांगलं ये.
आहे पण असे असे म्हातारे कोणाकडेच नाही, मी सांगते ना तुका. तुका वाटता गो मग. हे बघ बघलं.
थांब, बाजूला जाते.
आहे हा. अरे अरे तुला शिव्या घालतात सगळे हिला माहिती आहे.
माझी काय ते ते का चावतोय मी या तिका. मी बरा नाही तर तिका चावतोय काय रे? होय, यांच्यात नको तर काहीतरी सांगता ती डांबरेटा ती.
आहे असं बोल, असं आपण आपला वय झाला आता.
कोणचं?
आपला वय झाला, तिचा वय झाला, आपण असं नाही बोलायचं कोणा.
बोलता म्हणा की.
कोणा का बोल, काय खयच्या विषय गयो घालीत असता.
खयच्या ती घालता ती.
काय घालता?
तुझे पोरा हकडे किती येतात माझ्या पोरात, आता बोलत असता आता तुम्ही.
आपण बघ, आपण समोरचो किती काय बोललो ना तरी आपण नाही बोलायचा. होय बाबा, तुझाच खरा.
आता सांगू?
हा.
तुझे म्हाताऱ्याची चांगला फोडून काढीन आता बोलायचे ना मी.
अगे बाबा, असं नाही की समोरच्या गाळी घातल्या ना आपण सांगायचं होय बाबा तू शानू, मी खुळो, तू म्हणशील ता खरा.
आता सांगा.
आमचा चुकला असा म्हणायचा. सॉरी म्हण, सॉरी म्हण म्हातारे.
तो होय, सारी म्हणते तिका काय ह्याची सारी आती माणसा मेली तर.
तू. सॉरी सॉरी म्हण आहे, सॉरी म्हण, म्हण चल मला एकदा म्हणून टाक, सॉरी म्हण.
मी नाही म्हणते ते म्हातारे अजिबात सॉरी म्हणतेच नाही.
कशा?
मी
अगं, आपण कमी पण घ्यायचा वाय.
अरे डांबरट ती सारू कशी म्हणा, ती आहेच तशी डांबरट आणि मी तिका सॉरी म्हणा, सॉरी नाही म्हणते ती. काय सांभाळलंस तिका?
तर मंडळींनी हो विषय तुमका कधीच नाही समजायचो. एक आम्ही व्हिडिओ बनवलेलो तेव्हा, तर त्याचो विषय आणि ते मधीच काहीतरी घसपट होता, तर तो व्हिडिओ तसो होतो आणि आई अजून ताच बडबडत राहता. ता एक तिच्या लक्षात असा, तर आई ताच बडबडत राहता. मग बाजारातल्या विचारातले ना सगळे गाळी घालतात, आई अशी बडबडत राहता काय हो म्हणून असो.
खोळावलोय मी या बडबडाक का ती खोळावली? मी नाही खोळवाचं. ती मोठी बाय कशी हा ती माका माहिती हा. तिचा एक दिवस न्यायचानच सोडून.
आहे आहे.